नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, खजुराचे काय काय गुणधर्म आहेत, खजूर खाल्ल्याने आपल्या शरीराला ते कसा फायदा पोहोचवतात, काय काय फायदे होतात, तसंच खजूर खाल्ल्यानंतर शरीरामध्ये काय सकारात्मक बदल होतात याविषयीचा एक व्हिडिओ आपण यापूर्वी पाहिलेला आहे, आपल्या चॅनलवर तो उपलब्ध आहे. आता ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला आहे त्यांनी काही प्रश्न विचारलेत, काही शंका विचारल्यात, तर त्यांच्या शंकांना, प्रश्नांना खरं तर कमेंट बॉक्समध्ये वेळोवेळी उत्तरं दिलेलीच आहेत, परंतु ही सगळी उत्तरं एकत्रित असावीत आणि सगळ्यांना ती समजावीत या दृष्टीने आजचा हा व्हिडिओ होतोय. आता ज्यांनी हा व्हिडिओ ऑलरेडी बघितलेला आहे त्यांना माहिती आहे की खजूर खाण्याचे किती एक्सलंट फायदे आपल्या शरीराला मिळतात. तर ज्यांनी हा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी तो आवर्जून बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि आता तुमच्या प्रश्नांची उत्तरं, प्रश्न काय काय आलेले आहेत, तर रोज किती खजूर खाल्ले पाहिजे, म्हणजे खजुराचं प्रमाण किती असलं पाहिजे, तसंच खजूर कोणत्या वेळी घ्यायला पाहिजेत, सकाळी घेऊ, दुपारी घेऊ, जेवणात घेऊ, जेवणानंतर घेऊ, रात्री झोपताना घेऊ, असं सुद्धा विचारलेलं आहे. तसंच हे खजूर खाताना ते कशाबरोबर खाल्ले पाहिजेत असा सुद्धा प्रश्न आहे. तसंच सगळ्यात महत्त्वाचा आणि अनेक वेळा विचारला गेलेला प्रश्न असा की डायबिटीज जर असेल किंवा रक्तातल्या साखरेचं प्रमाण जास्त असेल तर आम्ही खजूर खाऊ शकतो का, आणि खाऊ शकतो तर कसं, किती, असे सुद्धा प्रश्न आहेत. तसंच जर वजन वाढवायचं असेल तर खजूर कसा खायचा, आणि या उलट काहींनी असं विचारलेलं आहे की खजूर जर वजन वाढवतात तर आम्हाला तर काही वजन वाढवायचं नाही आहे, पण तरीही आम्हाला खजुराचे फायदे मिळाले पाहिजेत, त्यासाठी आम्हाला काही युक्ती करता येईल का. अनेकांनी असं विचारलं आहे की माझी गुडघेदुखी आहे त्याच्यासाठी खजूर कसा वापरायचा, किंवा वाताचे काही आजार असतील तर तिथे खजूर कसा खायचा आहे, पित्तासाठी खजूर कसा खायचा आहे, कफासाठी खजूर कसा खायचा आहे, असे अनेक प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि आता त्या प्रश्नांची उत्तरं आपण पाहणार आहोत. तर यातला पहिला प्रश्न की रोज किती खजूर खाल्ले पाहिजेत. आता आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून याचं उत्तर द्यायचं झालं तर आयुर्वेद असं म्हणतोय की तुमचा अग्नी कसा आहे, म्हणजे तुमची पचनशक्ती कशी आहे याच्यावरती तुम्ही खात असलेल्या पदार्थांचं प्रमाण अवलंबून राहील आणि त्याच्या खालोखाल तुमचं वय काय, तुमची प्रकृती काय, तसेच सध्या कुठला ऋतू चालू आहे यावर पण हे अवलंबून असतं. तसंच एखादी गोष्ट जेव्हा पौष्टिक असते तर त्यावेळेस ती गोष्ट जास्त प्रमाणात खाल्ली तर त्याचे जास्त फायदे शरीराला मिळतात असं हे गणित नाही आहे. तर उलट गणित असं आहे की एखादी गोष्ट जर पौष्टिक असेल, पचायला थोडी जड असेल तर तुम्ही पचवता कसं याच्यावरती शरीराला त्याचे किती फायदे मिळणार आहेत हे अवलंबून असतं. आणि म्हणूनच खजूर हे गुरु आहेत, म्हणजे पचायला जड आहे, स्निग्ध आहे, त्याचे फायदे भरपूर आहेत, पण तुम्ही ते पचवता कसं आणि किती यावर त्याचे फायदे शरीराला किती मिळणार आहेत हे अवलंबून असतं. मग आता हे असं असेल तर मग क्वांटिटी म्हणजे किती प्रमाणात खाल्ले पाहिजेत किंवा किती खजूर रोज खाल्ले पाहिजे हे सांगायचंच नाही आहे का? तर सर्वसाधारणपणे 2 ते 3 ॲव्हरेज साईजचे खजूर हे जर आपण रोज खाल्ले तर आपल्याला खजूर खाण्याचे सगळे फायदे मिळू शकतात. आता इथे एक गोष्ट लक्षात घ्या की कुठलीही गोष्ट जेव्हा आपण नियमितपणे घेत असतो तेव्हा त्याचं प्रमाण जर कमी जरी असलं तरी त्याचे सगळे फायदे आपल्या शरीराला हे मिळतच असतात. आणि दुसरा प्रश्न असा आहे की खजूर खाण्याची योग्य वेळ कोणती, दिवसाच्या कोणत्या भागामध्ये खजूर खाल्ले पाहिजेत, खजूर कधी खाल्ले पाहिजेत. तर बघा, ग्रंथांमध्ये असं खजूर खाण्याची एखादी स्पेसिफिक वेळ सांगितलेली नाही आहे, परंतु हे निश्चित आहे की जेव्हा तुम्हाला चांगली भूक लागलेली असेल आणि आता ही जेवणाची वेळ नाही आहे पण भूक तर लागलेली आहे, तर अशा वेळी इतर काही खाण्यापेक्षा, इतर काही फास्ट फूड वगैरे काही खाण्यापेक्षा खजूर खाणं हा एक healthy ऑप्शन आहे. आणि ह्या वेळात जर तुम्ही खजूर खाल्ली तर खजुराचं पचन चांगलं होण्याची सुद्धा जास्त शक्यता आहे. हां, आता काही लोकांचा असा नियम असतो की ते दोन वेळच्या जेवणामध्ये मध्ये आधे काहीच खात नाहीत, तर त्यांनी खजूर हे जेवणाच्या सुरुवातीला खाल्ले तर जास्त चांगलं. काहींनी असाही प्रश्न विचारला आहे की कोणत्या प्रकारचे खजूर खाल्ले पाहिजेत, काळी खजूर खाल्ली पाहिजे की लाल खजूर खाल्ली पाहिजे, वेगवेगळ्या ब्रँडचे खजूर बाजारात उपलब्ध आहेत, त्यातला चांगला ब्रँड कोणता आहे. तर बघा, तर इथे खजूर तुमच्या जवळ जी उपलब्ध असेल ती खजूर तुम्ही घेऊ शकता, कारण ह्या खजुरांच्या ज्या वेगवेगळ्या जाती आहेत, प्रजाती आहेत किंवा वेगवेगळे जे ब्रँड आहेत त्याच्यामध्ये 19-20चाच फरक आहे. जसं आपल्याकडे आंब्यांच्या अनेक जाती आहेत, प्रजाती आहेत, पण आंब्यांचे जे बेसिक गुणधर्म आहेत ते चेंज होत नाहीत. मग हापूस आणि पायरी याच्यामध्ये रंग, चव, वास याच्यानुसार थोडाफार फरक पडतो, पण आंब्याचे जे गुणधर्म आहेत, बेसिक गुणधर्म आहेत ते बदलत नाहीत. तसंच खजुरांच्या बाबतीत सुद्धा खजुराचे जे बेसिक गुणधर्म आहेत ते बदलणार नाही आहेत. त्यामुळे तुमच्या जवळपास अवेलेबल असलेल्या कुठल्याही चांगल्या ब्रँडचे, चांगल्या जातीचे, प्रजातीचे, मध्ये काळे असतील, लाल असतील, कुठलेही खजूर तुम्ही खाऊ शकता. पुढं काहींनी असे विचारले की खजूर कशासोबत खाल्ले गेले पाहिजेत, कशासह खायचे. तर बघा, जर तुम्ही निरोगी व्यक्ती आहात आणि आरोग्य टिकवण्यासाठी तुम्ही खजूर खात आहात तर असं कशासोबत वगैरे खाण्याची गरज नाही आहे, तुम्ही नुसते खजूरसुद्धा खाऊ शकता. हां, आता जर खजूर खाण्यामागे तुमचा विशिष्ट काही उद्देश असेल, उदाहरणार्थ जर तुम्हाला वजन वाढवायचं असेल किंवा तुम्हाला गुडघेदुखी असेल, तुम्हाला काही वाताचा त्रास असेल, तर तिथं मात्र अनुपानाचा विचार केला जाऊ शकतो. कसा केला जाऊ शकतो? तर बघा, जर तुम्ही वजन वाढवण्यासाठी खजूर खात असाल तर हे खजूर खाताना तुम्ही मग ते थोडेसे दुधात उकळून घेऊन मग खजूर खाल्ले किंवा तुपात बुडवून खजूर खाल्ले तर चालू शकतात. अनेकांचा असाही प्रश्न आहे की खजूर दुधात चालतील का? तर याच्यामध्ये खजूर दुधात चालणार नाहीत असं कुठेही आयुर्वेदाने सांगितलेलं नाही. मग त्याच्यावर असा प्रश्न येऊ शकतो की मग दूध आणि फळं तर विरुद्ध आहेत, मग त्याचं काय? तर इथे बघा, दूध आणि फळं जे विरुद्ध आहेत तर त्याच्यामध्ये स्पेसिफिकली जी आंबट फळं आहेत आणि जी अतिशय गुरु फळं आहेत, जी कफ जास्त प्रमाणात वाढवतात, अशी फळं शक्यतो दुधाबरोबर विरुद्ध आहार ठरतात. मग आता खजुराच्या बाबतीत काय, खजूर आणि दुधाच्या बाबतीत काय? तर बघा, माझं तर स्पष्ट मत असं आहे की जेव्हा तुम्ही दोन गुरु पदार्थ एकत्र घेता, म्हणजे दूध हे सुद्धा गुरु म्हणजे पचायला जड आहे, तसंच खजूर हे सुद्धा पचायला जड आहे, तर अशा वेळी तुम्हाला तुमच्या पचन शक्तीवरती विश्वास असला पाहिजे की आपण हे पचवू शकतो. मग त्यासाठी आता जर तुम्ही वजन वाढवण्यासाठी घेत असाल तर निश्चितपणे तुम्ही व्यायाम करताय, तुमचा अग्नी चांगला आहे, मग अशा वेळी तुम्हाला हा आहार पचू शकतो. पण रोजच तुम्ही दुधात उकळून घेत असाल आणि त्याच्यामध्ये तुमची पचनशक्ती व्यवस्थित नसेल, तुम्ही एक्सरसाइज करणार नसाल, तर मात्र याने तुम्हाला त्रास होण्याची शक्यता असते. मग आता हे विरुद्ध आहारात येतं का? तर विरुद्ध आहारात येत नाही, कारण आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेलं आहे की दुधाबरोबर मधुर स्कंध जो आहे, मधुर वर्गातल्या ज्या गोष्टी आहेत तर त्या चालतात, तर त्याच्यामध्ये खजुराचा सुद्धा समावेश आहे. त्यामुळे दूध आणि खजूर विरुद्ध जरी होत नसलं तरी हे कॉम्बिनेशन पचायला जड आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि आता पुढचा प्रश्न की आम्हाला वात कमी करायचा आहे, आम्हाला गुडघेदुखीचा त्रास आहे, इथं आम्ही खजूर कशी खाल्ली पाहिजेत? तर इथे एक लक्षात घ्या की जेव्हा तुम्हाला निखळ वात वाढल्याने काही त्रास होतोय, म्हणजे तुमचे गुडघे कटकट वाजतायत किंवा तुमच्या कमरेचा जो सांधा आहे त्याच्यामध्ये वेदना आहेत किंवा तुम्हाला सायटिकाचा वगैरे काही त्रास आहे, तर अशा वेळी जर तुम्हाला खजूर खायचे असतील, निखळ वात वाढलेला असेल तर तुम्ही हे खजूर तुपासह खाल्लेले जास्त योग्य आहेत. हां, आता काहींनी असंही विचारलेलं आहे की आम्हाला वजन तर वाढवायचं नाही आहे पण तरीसुद्धा खजूर खाण्याचे फायदे मात्र मिळवायचे, तर अशा वेळी काय करायचं? तर अशा वेळी फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की खजूर खाताना तुम्हाला चांगली भूक लागलेली असणं अत्यंत गरजेचं आहे, म्हणजे मग तुम्ही ते खजूर पचवू शकता. तसंच तुम्ही तुमच्या ओव्हरऑल दिनचर्येमध्ये साखर किती खाताय तेही बघा आणि या साखरेचं प्रमाण तुम्हाला जर कमी करता आलं आणि त्याची रिप्लेसमेंट तुम्ही जर खजुराच्या रूपाने केली तर निश्चितपणे वजन न वाढवता तुम्ही खजुराचे फायदे मिळवू शकता, तुम्ही खजूर खाऊ शकता. प्रकृतीच्या बाबतीत जर विचारलं तर वात प्रकृतीचं मगाशी सांगितलेलंच आहे. पित्त प्रकृतीच्या बाबतीत काय, तर बघा पित्त प्रकृतीसाठी खजूर खाणं हे पित्तशामक ठरू शकतं आणि त्यातही जर तुम्ही तुपात भिजवलेली, तुपात बुडवून ठेवलेली खजूर खाल्ली तर सोने पे सुहागा. याने तुपाने तुमचं, कारण तूप हे पित्ताचं परम औषध आहे आणि खजुराने खजुराचे फायदे मिळणार आहेत, खजूरशिवाय पित्तशामक सुद्धा आहेत, त्यामुळे पित्त प्रकृतीसाठी सुद्धा खजूर खाणं योग्य आहे, उत्कृष्ट आहे. कफ प्रकृतीचं काय, कारण खजूर हे थोडेसे कफ वाढवू शकतात कारण ते मधुर रसाचे आहेत. तर बघा खजूर हे मधुर रसाचे जरी असले तरी त्याचा दुसरा जो रस आहे तो कषाय रस आहे आणि त्यामुळे तुम्ही खजूर खाऊ शकता, कारण इथे कफ वाढवतात, म्हणजे जसं दह्याने कफ वाढतो किंवा आंबट काही फळं किंवा आंबट पदार्थ खाल्ले त्याने कफ वाढतो, तर तशा पद्धतीने कफ वाढणार नाहीये. तर खजूर हे बृहण आहेत, वृक्ष आहेत, तर त्या अनुषंगाने कफ वाढणार आहे. त्यामुळे कफ प्रकृतीने सुद्धा भूक लागलेली असताना, पचनशक्ती चांगली असताना जर खजूर खाल्ले तर निश्चितपणे तुम्ही खाऊ शकता. आणि आता सगळ्यात जास्त वेळा विचारला गेलेला प्रश्न तो असा की जर आम्हाला शुगरचा काही त्रास असेल, डायबिटीज असेल किंवा आम्ही प्री डायबेटिक स्टेजमध्ये आहोत तर आम्ही खजूर खाऊ शकतो का? तर बघा, तर हा विषय आपण ग्लायसेमिक इंडेक्सला अनुसरून किंवा ग्लायसेमिक इंडेक्सला लक्षात घेऊन समजून घेणार आहोत. आता हे ग्लायसेमिक इंडेक्स ही काय भानगड आहे, तर नावावर जाऊ नका, कन्सेप्ट खूप सोपी आहे, साधी आहे. आपल्यापैकी सर्वांनी कधी ना कधी रक्त तपासलं असेल, sugar तपासली असेल, तर sugar तपासताना विशेषतः जेवणानंतरची sugar तपासताना आपण काय पाहतो की 2 तासानंतर ती तपासली जाते. याचा अर्थ काय की आपण जो खाल्लेला आहार आहे या आहारापासून साखर किती प्रमाणात रक्तात आलेली आहे हे 2 तासानंतर बघितलं जातं. तसंच ग्लायसेमिक इंडेक्स हा एक असा इंडेक्स आहे की याच्यामध्ये वेगवेगळ्या पदार्थांमध्ये साखर शरीरामध्ये किती प्रमाणात येते आणि किती वेळात येते याचं एक कॅल्क्युलेशन मांडलं जातं. उदाहरण देऊन सांगू का, समजा तुम्ही आत्ता एक आंबा खाल्लेला आहे, तर आंबा खाल्ल्यानंतर तुमच्या रक्तातली sugar, तुमच्या रक्तातली साखर ही किती प्रमाणात वाढली हे 2 तासामध्ये मोजलं जातं. किंवा तुम्ही आता समजा गव्हाची पोळी खाल्लेली आहे तर ती तुमच्या रक्तात त्याच्यातून किती प्रमाणात साखर आलेली हे मोजलं जातं आणि त्याच्यावरून ग्लायसेमिक इंडेक्स मांडला जातो. थोडक्यात काय की कुठलाही पदार्थ शरीरात गेल्यानंतर, आता कुठलाही जे काही आपण आहार घेतो त्याच्यामध्ये साखरही असतेच, म्हणजे गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल किंवा अन्य काही असेल, तर आता हे पदार्थ शरीरात गेल्यानंतर रक्तातली साखर कधी आणि किती प्रमाणात वाढवतात, अचानक वाढवतात का किंवा हळूहळू वाढवतात का हे मोजलं जातं आणि याला ग्लायसेमिक इंडेक्स म्हटलं जातं. आता जर एखादा पदार्थ रक्तातली साखर लगेच वाढवत असेल, अचानक वाढवत असेल, 2 तासात ॲब्रप्टली लगेच वर नेत असेल तर त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स हा वरती असतो किंवा जास्त असतो. आणि जर एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर शरीरातली जी साखर आहे ती हळूहळू वाढत असेल, विशेष अचानकपणे वाढत नसेल तर त्याचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे हा खाली असतो किंवा कमी असतो. मग आता खजुराचा ग्लायसेमिक इंडेक्स किती आहे, तर खजुराचा ग्लायसेमिक इंडेक्स हा 40 ते 45च्या दरम्यान आहे असं सायन्स सांगतं. म्हणजे काय, तर बघा डायबिटीजच्या पेशंटला जेव्हा एखादी गोष्ट खावी की खाऊ नये असा सल्ला दिला जातो तेव्हा त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स किती आहे हे बघितलं जातं. मग आता हे सांगताना तुम्ही 55 ग्लायसेमिक इंडेक्सच्या वरचे पदार्थ खाऊ नयेत असा सल्ला दिला जातो. आणि आश्चर्याची गोष्ट, सरप्रायझिंग किंवा आनंदाची गोष्ट अशी आहे की खजुराचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे हा 40 ते 45च्या दरम्यान आहे. याचाच अर्थ काय की खजूर खाल्ल्यानंतर आपल्या रक्तातल्या साखरेचं प्रमाण अचानकपणे वाढत नाही, खजूर एकदम रक्तामध्ये साखर टाकत नाहीत, हा त्याचा अर्थ झाला. याचाच अर्थ डायबिटीजच्या पेशंटमध्ये सुद्धा खजूर खाता येऊ शकतात. तुम्ही जर प्री डायबेटिक कंडिशनमध्ये असाल तर तुम्ही खजूर खाऊ शकता. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की जर तुम्ही डायबेटिक असाल किंवा प्री डायबेटिक असाल, तुमच्या रक्तातल्या साखरेचं प्रमाण कसं कंट्रोलमध्ये आहे, किती कंट्रोलमध्ये आहे, तसंच तुम्ही तुमच्या दिनचर्येतली जी साखर आहे ती कशी नियंत्रणात घेतली, म्हणजे ती तुम्ही किती घेताय, मग तुम्ही चहा घेताय का किंवा गोड काही पदार्थ घेताय का, तर ते सुद्धा बघितलं जाणं आवश्यक आहे. जर तुम्ही इतर गोड पदार्थ कॉम्प्रोमाइज करून ते न खाता जर तुम्ही खजूर खाण्याचा मार्ग अवलंबला तर निश्चितपणे तुम्ही खजूर खाऊ शकता. फक्त इथे सुद्धा पुन्हा तीच गोष्ट येते की तुमची पचनशक्ती कशी आहे, तुम्हाला भूक आहे का, यावर इथे सुद्धा ते अवलंबून असणार आहे. आणि आता एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा बघा, निसर्गाची किमया किंवा निसर्गाची रचना कशी आहे ते बघा की ह्या खजुरामध्ये magnesium आणि potassium चांगल्या प्रमाणात आहे. मग आता तुम्ही जर खजूर खाल्ले तर हे दोन्ही घटक तुम्हाला व्यवस्थित प्रमाणात मिळतात. मग आता हे magnesium किंवा potassium आपल्या शरीरात काय कार्य करतं, तर अनेक कार्य करतं आणि त्याच्यापैकीच एक महत्त्वाचं कार्य असं आहे की हे आपल्या शरीरामध्ये रक्तातली साखर नियंत्रणात आणण्याचं काम करतात. थोडक्यात काय, तर खजुरामध्ये जी काही साखर आहे ती खजुराची साखर पचवण्याची जी सामुग्री आहे ती खजुरामध्येच निसर्गाने दिलेली आहे आणि निसर्गाचा हा मोठा चमत्कार आहे. आणि मी असं म्हणेल की डायबिटिक असाल किंवा प्री डायबिटिक स्टेजमध्ये असाल, तुमच्या रक्तातली साखर जास्त असेल तर इतर साखर कॉम्प्रोमाइज करून जर तुम्ही खजूर खाल्ले तर निश्चितपणे तुम्हाला गोड खाण्याचा सुद्धा आनंद मिळणार आहे आणि रक्तातली साखरही तेवढ्या प्रमाणात वाढणार नाही आहे. आता इथे एक काळजी घेण्याची गोष्ट आहे ती अशी की आपण जेव्हा खजूर घरी आणतोय तेव्हा त्या पॅकेटवर वाचा की याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स काय आहेत. बऱ्याचशा कंपन्या किंवा बरेचसे ब्रँड हे खजूर हे साखरेच्या पाकात बुडवून किंवा ग्लुकोज सिरपमध्ये बुडवून विकतायत, तर इथे मात्र रक्तातली साखरही वेगाने वाढण्याची शक्यता आहे किंवा अननेसेसरी आर्टिफिशियल जी साखर आहे ती पोटात जाण्याची शक्यता आहे. तर असे नसलेले म्हणजे असे साखरेच्या पाकात बुडवलेले किंवा ग्लुकोज सिरपमध्ये बुडवलेले खजूर नको आहेत, तर प्लेन नैसर्गिक खजूर आपल्याला पाहिजे. आणि आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा की खजूर खाऊ नयेत असं कोणी आहे का? तर बघा, ज्यांच्या रक्तातल्या साखरेची पातळी ही अनियंत्रित आहे किंवा ज्यांची रक्तातली साखर वारंवार ॲब्रप्टली अचानक वाढते तर अशा लोकांनी खजूर खाऊ नये. तसंच जर तुम्हाला पचनाच्या संदर्भात काही त्रास असतील, काही विकार असतील, मग तुम्ही ग्रहणीचे पेशंट असाल, IBSचा किंवा कोलायटिसचा काही त्रास असेल, जिथं हलकं अन्नसुद्धा पचत नाही आहे तर तिथं असं पोषक आणि जड अन्न खायची गरजच नाही आहे, हे स्पष्ट आहे. कारण आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेलं आहे की खजूर हे संपूर्ण शरीरातला वात कमी करतात, पण कोष्ठातला म्हणजे पोटातला वात काही प्रमाणात वाढवतात. त्यामुळे जर खजूर खाल्ल्यानंतर तुम्हाला पोट जड वाटत असेल, पोटात गॅस झाल्यासारखं वाटत असेल, कॉन्स्टिपेशन म्हणजे मलबद्धतेचा काही त्रास जाणवत असेल किंवा तुम्हाला खजूर पचतच नसतील किंवा तुम्हाला खजुराची ॲलर्जी असेल, तर ॲलर्जी ही अशी गोष्ट आहे की कधीही कोणालाही कशाचीही असू शकते, शेंगदाण्याची असू शकते, दुधाची असू शकते, तसेच खजुराची सुद्धा असू शकते. जर असं काही रेअरली तुमच्याही बाबतीत होत असेल तर तुम्ही खजूर खाऊ नका असं म्हणता येईल. आणि आता माझा एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की यूट्यूबने मला असं सांगितलं आहे की तुमचे व्हिडिओ खूप लोक पाहत आहेत, अनेकांना ते आवडत आहेत सुद्धा, पण जवळजवळ 80% लोक चॅनल सबस्क्राईब करायचं विसरून जात आहेत. आता माझा हा प्रश्न तुम्हीच सोडवा. कसा सोडवणार? तर चॅनल सबस्क्राईब करून टाका. बाकी खजुराच्या बाबतीत तुमच्या जे काही प्रश्न होते, ज्या काही शंका होत्या, त्यातल्या बऱ्याचशा प्रश्नांच्या शंकांची उत्तरं तुम्हाला ह्या व्हिडिओमधून मिळाली असतील असं मला वाटतंय. अजूनही काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.